नमस्कार मंडळी, शुभ दुपार. ॲक्च्युली दुपारच्या आता लगभग साडे अकरा बारा वाजलेत आणि आपण आलो आहे आपल्या घराकडे. गेले काही दिवस घराचं काम बंद होतं. म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे घर बांधताना असे येतात ना, काय काय प्रॉब्लेम असे येतात की तुम्हाला असं वाटणार पण नाही असे काय प्रॉब्लेम येतील. ॲक्च्युली बांधामध्ये आपल्याला दीड महिना गेला, जानेवारी अर्धा निघून गेलेला. त्याच्यानंतर जे चिरे लागतात, जांभा दगड, आम्ही त्याला फाडी म्हणतो, ती फाडी पण यायला थोडा उशीर झाला. त्याच्यानंतर चौथरा ती फाडी वगैरे लावून झाली, कारण दोन थर दगडाचे, तिसरा चिऱ्यांचा आणि चौथी मग रिंग असणार आहे. तर रिंग मारायचं काम ॲक्च्युली आपल्याला करायचं होतं जानेवारीच्या एंडला किंवा फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला. पण जे स्लॅब आणि ही रिंग टाकणारे आहेत त्यांच्याकडे काही अनघटित झालं, त्यामुळं मग त्यांना काही येता आलं नाही. मग सगळा जुगाड करून फायनली आत्ता आज आपल्या घराचे, म्हणजे कालच काम सुरू झालं आहे. काल आपण मुंबईला होतो, आज गावाला आलेलो आहे. तर आज फायनली रिंगचं काम वगैरे व्यवस्थित सुरू आहे. तर रिंग म्हणजे लोखंड टाकून तो बेस बनवला जातो मजबूतवाला, कारण आपल्याकडे हे लोड बेरिंगचं काम असतं. पिलरवरती काम करतो तेव्हा उभे पिलरच येतात. आता हे लोड बेरिंगला आडवी रिंग टाकली जाते. तर देवाच्या कृपेने आता पुढचं काम व्यवस्थित सुरू झालेलं आहे. तर चला बघूया काय काय करतायत. तर इकडे फायनली आता रिंगचं काम सुरू झालं आहे.
उचला. बस थोडा खाली. हां, तर घेत आहे. जरा याला बाहेर करा.
हां
चाय गरम करायला ठेवले बघ.
माल फुकट जायला नको.
हा हा त्यात एवढं झाला आत नाही.
या तुम्हाला होईल ते. ए. माती खरडवू नको, माती खरडवू नको.
बंटी काय करतोस? ते रिपा मारतात ना, मध्ये मध्ये मारतात ते बघा वरती पॅकिंगला. ह्या फळ्या लॉक केलेल्या असतात ना, त्या हल्ल्या नाही पाहिजेत मटेरियल टाकल्यानंतर, त्यासाठी हे लॉकिंग केलं जातं.
चला चहा घ्या, चहा घ्या पाहिजे तर.
संध्याकाळी टीव्हीवर दाखवणार आहे तिथे कार्यक्रम.
काय एवढा जवळचा आहे?
हे स्लॅब टाकल्यावर सरकाय नाही म्हणून ना, असं असं गेलं नाही पाहिजे ना बाहेर, लॉकिंग करतात.
हां हां हे ना, हां ते साहेब जे आपले आहे ना, हां बाहेर नाही जाणार ते, आपल्याला ते नवीनच पाहिजे ना.
हां हां, त्या लॉक केलं म्हणजे आता आता बाहेर नाही जाणार ते. अच्छा, नवीन फाडीच्या हिशोबाने.
हम्म. हां, पाडीच्या हिशोबाने.
ओके.
तुमचे बाबा बिबा मुंबईला आहेत की?
तिकडून आहे, तिकडून तिकडून तिकडून.
हा हो, बाबा तुमचे मुंबईला आहेत का इथं आहेत सगळे?
का हो?
सगळे इथं
सर्वांचे?
ते एकच एकटीचाच बाबा मुंबईत आहे.
होय काय?
तिचा बाबा मुंबईला आहे आणि माझी बाय मुंबईला आहे.
मुंबईवाले लगेच बघतात माझे व्हिडिओ. मुंबईवाले म्हटलं लगेच बघतात.
नाही, तिचा बाबा मुंबईला आहे आणि माझी बाय मुंबईला आहे.
हां, बाय मुंबईला आहे काय? मग सांगतील पप्पांना बघितलं.
जाऊ दे आता
जरा पाणी द्या बादलीत ना.
आता कुठे
जरा पाणी दे.
जरा पाणी
थांबा जरा.
हो ना?
होय, तुम्ही म्हटलं ना.
काय करू अजून बाय?
हां होय,
बालदी द्या इकडे.
हा बाय, मग अजून नको ना?
आता काय केलं
पाणी हवंय का?
नाही आता नको, चाय पिणार आहो ना आता.
तू आता चाय पिने के बाद
दोन तीन डेपो मारायला लागतील.
अजून
होतं नऊ डेपो गाड्या.
हो ना, हो मारी, हो मारी तुका मला सांगाय नको.
संध्याकाळला कोशिंबीर.
कोशिंबीर.
काय म्हणतो तुम्ही?
स्वयंभू कुठलं तरी मंदिर हो यार. मी आल्यावर पहिलं काय नाही बघितलं परवा काम बघायला आलो तेव्हा पहिला बांधाचे फोटो काढले.
हां हां
घरात गेल्यावर दाखवले आमच्या दादांना, बघा बांध कसा काय.
काय मग बिया करायचं आहे ते ते उमंगलं संध्याकाळी
हां. हे सुकल्यावर ह्या असं बाहेर येतात थोडं थोडं.
काय हां येत येतात.
हे सुकलं की हे निघतं पूर्ण ते.
उद्याला आहे ना एक गॅप दिसेल गटावर उठणार तुम्ही बघितलं.
अच्छा,
हम सुबह निकालेंगे इसको.
कालचं शर्ट घालून यायचं, त्या दोघी पण सफेद घालून आले.
पाणी पाणी वहिनी, मला पण पाणी. वहिनी मला पाणी हो आणा म्हटलं त्यांना पिऊ दे.
एका बिवर एक आईस्क्रीम यायचं.
बारको आल्या आल्या पाडलास बघू बॉन्ड.
काजू
मेल्याचं नशीब चांगलं आहे.
मस्त आहे एकदम. हो नशीब चांगलं तर आल्या आल्या पडला बघ.
आले आले त्याला प्रसाद भेटला.
रोशन करायची तर
आम्ही एवढे दिवस होतो पण पडलं नाही.
पडलं नाही ना ते
आम्हाला कुसलेले भेटले होते दोन.
उद्याला पोरा अर्धे
पडलं. हां आता हे ताजं चांगलं पडलं एकदम.
एवढ्याच आहेत,
म्हणजे
ह्या ह्या साईडीचा फांदीला आहे ना
एवढ्या एवढ्या.
हां झाले होते तर झाले असते, उलागले असते यावाला.
लई लवकर आलंयस.
इश्यू गेले ना आमची.
चहाचा एक ब्रेक झालेला. चहामध्ये इकडे कर्णेश चालला आहे पेरूच्या झाडावर. पिके काढ पिके.
ह्या आला ना वारा गेला
असा एकदम असा वांद्रासारखा चढलायस रे वर. हा तो काढ, तो बा तो
करण्या हे करण्या करण्या
तो हा तो चांगला आहे, कच्चा आहे थोडासा, टाक काढ, चांगला आहे.
चला येऊ दे. झालाय माल? हा रेडी झालाय काय?
हां खाण्यासारखा आहे. हो तेव्हा तिकडे आहे करणे, त्या फा त्या फांदीवर दोन आहेत बघ, ते दिसतात ना कच्चे कच्चे, ते काढ. हा इकडचा एक पिक्का आहे बघ पूर्ण, त्या बाजूला काठी लागला.
ठेवणार वाटा.
पंक्तीवर कशी दोनच पोळा वाढणार.
हम्म आमचा मोठा वाढपी जरा पाठी पाठी फिर, असा असा फिर.
चल काढ.
बघा पेरू बघा सेवला लपवून एकदम.
असं एक दोन तीन चार, चार काढ.
आम्हाला बघून बघून पेरू दिला नाही, स्वतः एक मस्त मोठा ठेवला नाही चांगला.
आता मस्त आलं.
हा
हळद टाका इथं, हळद होती ती बांधत ती बघ, ती बघ, ही बघ बांधत ती बघ आपल्या
दहा बारा आता
हळद काय.
आपल्या पार्टीची.
खडी पाहुण्याची आहे ना ती खडी, एक नंबर खडी आणणार.
हा हे असं ना
आता मस्त आलं. देस त्यांना दे.
चटणी असली तर मजा
कारमाट.
देते, पार्सल कर.
कोण नाही करमाट खायत नाही.
लोणच्यापेक्षा भारी झालं.
चला बाय बाय, उद्या या लवकर.
हा चला. हा.
अहो बाप म्हणतात बघ काय.
तो पण जा मग, तो पण चौकात जा.
हा मी पण हा तो म्हणतात मामाकडे कोण नेल, मामीकडे कोण नेल.
ठीक आहे, माहेरवाशी नाही ती नेल. चला मंडळी, दुपारचे अडीच वाजलेत. मग अशी जेवण वगैरे करून आलेलो आणि आता काम आवरून कामगार पण निघालेत. हे बघा, तर इकडे ही रिंग जी बघताय, बऱ्याच जणांना रिंग म्हणजे काय हा मोठा प्रश्न होता, तर आज कदाचित ते सॉल्व्ह झाला असेल. तर पूर्ण जे आपण फाडीचा बेस बनवला होता ना, तर त्या पूर्ण बेसला आता रिंग मारून झाले. आता ही सुकेल उद्या किंवा परवामध्ये मग ती काढायची आणि त्याच्यावरती मग फाडीचं बांधकाम करायचं. आता फाडीचं जे बांधकाम होईल ह्याच्यावर ते मग दरवाजाचं वगैरे जागा सोडून बांधकाम केलं जाईल. तर अशा रीतीने आपलं एक मेन काम आता झालं आहे, जे की बरेच दिवस पेंडिंग होतं. चला आज इकडचं वरचं काम आवरून कामगार पण आता गेलेत, आई पण गेले त्यांच्यासोबत वरती रोडपर्यंत. तर हे आता काम झाल्यानंतर संध्याकाळी पाणी मारायचं यावरती, उद्या सकाळी मारायला लागेल आणि त्याच्यानंतर मग उद्या संध्याकाळी किंवा परवा सकाळी वगैरे हे काढतील आणि त्याच्यानंतर मग फाडी लावायचं काम, फाडी म्हणजे चिरे लावायचं काम सुरू होईल. तर आता दुपारनंतर आपला थोडासा हा जो कट्टा आहे काजूचा, तो काजूचा कट्टा करून घ्यायचा आहे. तो पण इकडे जी वाळू खाली आले ते बंटी वर करतोय. तर कृष्णाचा जरा चांगल्या चांगल्या दगड्या काढतोय, म्हणजे त्या बांधायला येतील.
ठिकरी ह्याच्याहून छोटी हवी रे, लय मोठी आहे, ह्याच्याहून छोटी हवी, मग ती फोडणी मस्त होते. संध्याकाळचे मंडळी सहा वाजलेले आहेत. आजच्या दिवसाची सुट्टी झाली. आज जरा डोकं काय म्हणतात ते हलकं झालं. <laughs> ॲक्च्युली बरेच दिवस काम अडलेलं आणि कारणं बरीच असतात मंडळी. घराचं काम वगैरे जेव्हा चालू करताना तेव्हा छोटी मोठी कारणं येत असतात. ॲक्च्युली ती कारणं प्रत्येक घर बांधतो तेव्हा येतच असतील. तर तसंच आपल्याकडं थोडाफार इश्यू झालेला, पण आता ठीक आहे, आता सगळं व्यवस्थित परत काम सुरू झालेलं आहे. तर आज जी घराची रिंग होती ती दुपारपर्यंत आपण पूर्ण केली. दुपारी जेवण वगैरे आवरलं आणि त्याच्यानंतर मग दुपारनंतर आजूबाजूची जी काय वाळू आहे ती जरा मोकळी केली, कारण इकडे खालपर्यंत आलेली खडी वर केली. त्याच्यानंतर या बाजूला इकडे हा जो कट्टा आहे तो लगभग सेवन्टी पर्सेंट आज केलेला आहे. याला बाजूने फक्त थोडंफार त्या बाजूने बाकी आहे. आणि मग काजूसाठी जो काही कट्टा आहे त्याचं काम पण उद्या मोस्टली होईल, याचं काम पूर्ण होऊन जाईल. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, पाणी तापतंय इकडे. गावाकडची चूल ही टेम्पररी चूल आहे. टेम्पररी म्हणजे आता आपल्या घराजवळ एखादी चूल हवी. कसं आहे, जे कामगार असतात त्यांना चहा वगैरे बनवणं झालं किंवा आता आंघोळ वगैरे इकडे करणं झालं तर मग ही चूल आहे त्यासाठी खास. आणि पूर्ण काम झालं आहे मंडळी आता, हे बघा मस्त वाटते आता. तर आता हे मोस्टली उद्या संध्याकाळी वगैरे काढतील किंवा उद्या सकाळी पण काढतील. या ज्या आहेत त्या फळ्या लावलेल्या बाजूने फळ्या ठोकलेल्या असतात त्या आता सुटतात बघा. जसं जसं हा कोबा जो आतला आहे मटेरियल ते सुकत जातं तसं फळ्या निघतात आपोआप बाजूने. तर या फळ्या उद्या काढल्या जातील. त्याच्यानंतर मग परवापासून वगैरे मोस्टली काम आहे ते होईल. तर आता संध्याकाळची वेळ आहे मंडळी, बांधकाम झालं की पाणी घालायची जिम्मेदारी असते. तर ॲक्च्युली सकाळी आलो आहे मुंबईवरून आणि त्याच्यानंतर दिवसभर धावपळ आहे, तर झोप आलेली मजबूत मगाशी पाच वाजता, पण आता म्हटलं आता काय झोपायचं, तर मग होतो मी पण थोडा वेळ छोटी मोठी कामं करत. आणि कामं झालेत तर आता आंघोळ वगैरे करायची, फ्रेश व्हायचं मस्त, मग बरं वाटेल. तर त्याच्या अगोदर आपल्याला मेन काम आहे की हे जे बांधकाम झालं आहे आजचं त्याच्यावरती पाणी घालायचं आहे. तर पाणी ड्रम वगैरे आज सगळं काही संपलेलं आहे. <laughs> पाणी कसं आहे, हा जो साठा होता एक्स्ट्रा साठा तो पूर्ण संपला आहे. हे एक ड्रम आहे, ते ड्रम आहे, ही छोटी दोन ड्रम, हे सगळं संपलं. त्याच्यानंतर जी पाण्याची आपण टाकी बनवले त्या टाकीमधून बऱ्यापैकी पाणी आज वापरलं गेलं आहे आणि साठा आता काही केलेला आहे. पाणी हे आपण बाहेरून मागवतो आहे, कारण गावाकडे आमच्या पाण्याचा तुटवडा आहे बऱ्यापैकी. म्हणजे पिण्याच्या पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही, पण असं घर वगैरे बांधायचं असलं की मग बाहेरून पाणी मागवावं लागतं. तर आता पाणी मागवलेलं आपण, ते आहे साधारण दोन अडीच हजार लिटर पाणी ऑलरेडी आहे. ते उद्या परवापर्यंत आता पुरेल. आता कसं आहे, पाणी शिंपायला आणि मग फाडीचं काम जे सुरू होईल त्याला एवढं पाणी नाही लागणार, मात्र शिंपण्यासाठी पाणी लागणार, म्हणजे बांधकामावरती पाणी टाकण्यासाठी. तर तेव्हा मग काय रोजच्या रोज पाणी मागवावं लागेल. तर पाण्याचं कॉस्टिंग आमच्याकडे बरंच आहे, त्या कारणाने मग घर जेवढं उशिरा उशिरा जातं ना तेवढं पाणी जे बांधकाम असतं ते पाणी पण भरपूर घेतं. जेव्हा आपण शिंपतो तेव्हा पण पाणी जास्त जातं आणि बांधकामाला पण जास्त जातं. त्या कारणाने असं म्हणतात की लवकरात लवकर घर बांधून झालं पाहिजे. पण ठीक आहे, <laughs> लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न तर होता, पण बांधाचा अडथळा आला, त्याच्यानंतर फाडीचा थोडा अडथळा आला, त्याच्यानंतर स्लॅब टाकणार होते त्यांचा अडथळा आला. पण ठीक आहे, अडथळ्यातून आपण पुढे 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 जातो आहे आणि एक एक सबक मिळते <laughs> आपल्याला आयुष्यात. तसं आहे ते की प्रत्येकजण म्हणजे घर बांधायला जेव्हा जाल तेव्हा छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात, त्याच्यासाठी तयारी असावी. असं नाही, मी पहिल्यांदा पण सांगितलं, असं नाही की माझं दोन महिन्यात घर होईल, असं कधी नसतं. थोडंफार पाठीपुढे पाठीपुढे होतं, त्यामुळे टार्गेट करून जाऊ नका. एक दोन महिने बॅकअपमध्ये ठेवा आणि मग घर बांधायला सुरुवात करू शकताय. तर आज रिंग मारून तर झाले, तर आता फाडी विंडोच्या वरती परत एक रिंग असते आणि स्लॅब. तर हा हे सगळं कामं आपल्याला होळीच्या अगोदर करायचं आहे. ही कामं होळीच्या अगोदर एकदा झाली ना तर मग मी मोकळा. म्हणजे कसं आहे, पुढील एकवीस दिवस मग स्लॅबवरती पाणी टाकलं जातं, प्रॉपर पाणी. मग तेव्हा होळीच्या वेळेला जो स्लॅब आहे तो पाणी खात राहील आणि मग आपण काम काय आणणार नाही कुठे, म्हणजे असं वाटेल की काहीतरी काम झालं आहे. स्लॅब करण्याचा ninety nine point ninety nine percent आपल्याला प्रयत्न करायचा आहे. मी आत्ता जो गावाला आलो होतो त्यासाठी चालू आहे, आत्ता एकटा आलो आहे त्या कारणाने. म्हणजे कसं अवनी मयुरी वगैरे, आता कसं आहे स्लॅब वगैरे म्हटलं की तारा चुका वगैरे बऱ्याच असतात आजूबाजूला, त्यामुळे अवनीला वगैरे घेऊन नाही आलो आहे आणि एकटा आल्या असल्यामुळे धावपळ करायला बरं पडेल. तर आत्ता जोपर्यंत स्लॅब पडत नाही तोपर्यंत मी काय इथून जात नाही आहे, इथे राहून सगळी कामं व्यवस्थित करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग कसं होळी सण आहे तो पण जरा छान वाटेल. तर बघूया कसं कसं होतं. सध्या तरी पाणी घालून घेऊया, तोपर्यंत आंघोळीचं पाणी पण तापतं आहे. तर इकडे ही आपली पाण्याची टाकी आहे, इकडे वरती पत्रा टाकला आहे कारण वरती काजू आहे, त्या काजूचं पाळापाचोला जास्त आतमध्ये जाऊ नये त्यासाठी ही सेटिंग केलेली आहे. तर इथून विहिरीतून पाणी काढतात तसं पाणी काढूया पटकन.
चल, पाणी काढलं की इकडे शिंपायला बरं कोबा, कारण कसं आहे पाणी तर पडलं पाहिजे, पाणी जेवढं पडेल तेवढं चांगलं असतं. इकडे मगाशी टाकलं होतं पाणी थोडंसं, ते बघा पाणी बघताय का, पाणी हे जिरणार सर्व पाणी आतमध्ये. वरचा जेव्हा स्लॅब होतो तेव्हा कसे रोड बांधतात तेव्हा चौकोन चौकोन बघा केलेले असतात, त्या पद्धतीने चौकोन चौकोन केलेले जातात, म्हणजे त्या स्लॅबमध्ये आतमध्ये प्रॉपर पाणी जाऊन असं साचतं आणि मग ते जिरतं त्याच्यामध्ये. तर ह्याच्यात आता प्रॉपर पाणी जिरत नाही आहे, पण ठीक आहे, जेवढं जिरेल तेवढं जिरेल. ॲक्च्युली आजचंच आहे ना काम हे पण, तर कोबा प्रॉपर सुकला पण नाही अजून, त्यामुळे पाणी कदाचित जास्त आज जाणार नाही. मात्र उद्या सकाळी आणि उद्या संध्याकाळी या कोब्यामध्ये भरपूर पाणी जाणार आहे, एवढं नक्की, एवढं नक्की म्हणजे हे घराचं काम जेव्हा आपण स्वतः काहीतरी करत असतो ना ते भारी वाटतं, वेगळी फिलिंग आहे ते. चला मंडळी, पाणी शिंपून झालेलं आहे आणि सनसेट पण आता होतोय. समोर बघताय का, मस्त सनसेटचं टायमिंग झालेलं आहे. साधारण आता सहा वाजून वीस मिनटं झालेत आणि सूर्यास्त आता कसं आहे जरा उशिरा उशिरा होतो, कारण दिवस आता मोठा होत चालला आहे. तर छान असं संध्याकाळचं वातावरण आणि मलकंड्यांमध्ये हे सगळं सामान तुम्हाला दिसतंय ना, हे सगळे आता भाजावळीची तयारी सुरू आहे. हां, हे झाला पातेरा, गवत झालं, त्याच्यानंतर कौल झालं, त्या पलीकडे तिकडे शेणी वगैरे आहेत, म्हणजे गुरांचं शेण इकडे दिसतंय का तुम्हाला, ते गुरांचं शेण आहे. ते सगळी भाजावळीची तयारी. गावाला आमच्याकडे आता एप्रिलच्या एंडिंगला वगैरे भाजावळ केली जाईल. त्याच्यानंतर शेतकरी राजा बिझी होऊन जाईल. त्याच्यानंतर असं होतं की एकदा भाजावळ झाली की पंधरा वीस तारीख आली मेची की पेरणी केली जाते. पेरणी केली, पहिला पाऊस लागला की मग फोडला सुरुवात होते, त्यानंतर बेर होते. फोड आणि बेर म्हणजे फोड म्हणजे पहिली नांगरणी, बेर म्हणजे दुसरी नांगरणी, आणि त्याच्यानंतर मग तोपर्यंत रोपं तयार होतात आणि मग लावणीला सुरुवात होते. म्हणजे एकदा का भाजावळ झाली की बळीराजा, जो शेतकरी राजा आपला, तो एकदम आमच्या पट्ट्याचा तरी बिझी होऊन जातो शेतीमध्ये. आणि तो मग लावणीपर्यंत काय आराम नसतो दोन तीन महिने ना त्या सर्जा राजाला ना त्या शेतकरी राजाला कोणालाच आराम नसतो, तर सर्वजण बिझी असतात. आणि त्याच्यानंतर मग एकदा लावणी झाली की मग थोडा आराम असतो, मग भादवा येतो आणि त्याच्यानंतर मग गणपती बाप्पा येतात आणि मग सणाला परत सुरुवात होते. त्याच्यानंतर मग गवत वगैरे येतं, ते छोटं मोठं गवत वगैरे काढणं, छोटी मोठी कामं असतात. आणि त्याच्यानंतर मग भात कापणीची आपण वाट बघत असतो दिवाळीला. मग दिवाळीला भात कापणी झाली की मग हे जी एवढी मेहनत केलेली असते तर त्याचं मग सोनं मिळतं. असो, चला मंडळी, आज काम झालं आहे, बरं वाटतंय आणि मुंबईतून आलो आहे तर थकवा पण आला आहे, तर आता जरा फ्रेश वगैरे होतो मस्त आणि मग घरी जाऊया. तर चला आतापुरता हा व्हिडिओ पण इथे थांबूया. व्हिडिओ परत आपण एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.